बकावा गाव आहे. यहाँ शिवलिंग बनते है. सीताराम नर्मदेश्वर शिवलिंग. हे बघा शिवलिंग.
सीताराम नर.
बकावा हे गाव आहे. बघा, ह्या बकावा गावामध्ये शिवलिंग बनतात इथं. म्हणजे इथं शिवलिंग बनवतात. नदीच्या पात्रामधून असे दगड आणतात आणि ह्याला मशीनने असा आकार देतात. कसे आहेत बघा शिवलिंग सगळे. नंदी पण बनवतात आणि पूर्ण एकाच दगडामध्ये नंदी पण बनवतात. कसे आहेत बघा शिवलिंग. हे बघा. हे बघा शिवलिंग. जाता जाता म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा शिवलिंगचा. इथून इथे शिवलिंग येतात आपल्याला.